आज श्रीकृष्ण देवस्थान ट्रस्टच्या अंतर्गत असलेल्या चक्रपाणी प्रभूंच्या जन्मस्थानाबाहेरील हा जो दिसतो चौकोन, हा सातत्याने घाण होत होता, खराब होत होता. म्हणून या ठिकाणी कंपाऊंड, छोटं कंपाऊंड करून, गेट करून, आत PCC करून, पेविंग ब्लॉक बसवून लोकांना बसण्यासाठी पहिले 5 आणि आता नवीनचे 5 अशी 10 आपण सिमेंटचे बेंच बसवत आहे. आलेल्या भाविक भक्तांना बसता यावं, वृक्षारोपणही करत आहे, म्हणजे पुढे जाऊन सावलीही उपलब्ध होईल. हे सर्व काम फलटण नगर परिषदेच्या माध्यमातून करत असून हे करण्यासाठी माजी नगरसेवक फिरोज आतार यांनीही मला मोलाची मदत केली. आमदार सचिन दादा पाटील व माझे नेते सन्माननीय माजी खासदार रणजितदादा यांनी विशेष सहकार्य केल्यामुळेच हे होऊ शकलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रीकृष्ण देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्यामसुंदर बाबा शास्त्री आणि या भागातील सर्व संत महंत यांच्या आशीर्वादामुळे हे काम होऊ शकत आहे.
होय, या बाबा, तुमच्या हाताने झाला पाहिजे, नारळ झाला पाहिजे तुमच्या हाताने.
एकच बातमी नारळ पडतो.